इत्यादी नाटकांपर्यंत गेली. गेली 150 वर्षे ही परंपरा टिकून आहे. जुनी नाटके हरिदासी परंपरेतील असल्याने त्यातील गाण्यांमध्ये वैविध्य खूपच आहे. साकी, दिंडी, आर्या अशी अनेक वृत्ते वापरलेली आहेत. कानडी चाली, उर्दू बाजाच्या चाली, शास्त्रीय रागदारीवर आधारित अशा चाली विपुल प्रमाणात नाटकांमधील नांदी आणि सर्वच गाण्यात दिसून येतात. याची एक छोटी झलक आपण ऐकूया. साकी दिंडी समजून घेऊया.
आताची ही जी नांदी मी सादर केली ती जे अगदी पहिलं नाटक अण्णासाहेब किर्लोस्करांचं शाकुंतल या नाटकातली ही नांदी होती. आणि असं म्हटलं जातं की या नांदीनं संगीत रंगभूमीचा जन्म झाला. म्हणजे व्यावसायिक या अर्थानं जे संगीत रंगभूमी निर्माण झाली, नाटकाचा जो व्यवसाय चालू झाला संगीत नाटकांचा, तो या नाटकापासून चालू झाला, शाकुंतलपासून. पुढे किर्लोस्करांची बरीचशी नाटकं सौभद्रासारखी ती पण आली आणि त्यांनी एक लोकप्रियतेचा उच्चांक गाठला. या नांदीविषयी असं सांगता येईल की जे काही मी वाचलंय थोडंफार किंवा जे काही ऐकलंय त्याच्यावरून मी सांगतो, मी काय प्रत्यक्ष त्याचा अनुभव घेतलेला नाही आहे. पण ही नांदी सादर होताना पहिलं संगीत नाटक एवढ्या भव्य प्रमाणात सादर होत आहे आणि सगळे मोठे मोठे गायक मंडळी हे पडद्याच्या मागे ते नांदी गायनासाठी उभे राहिले. एकापेक्षा एक एक दिग्गज नट होते ते. आणि तेवढाही विलंब तो जो पडदा उघडणारा होता त्याला सहन झाला नाही, त्यामुळे तो पडदा उघडला आणि जी नांदी अदरवाईज ही पडद्याच्या आडनं मागणं गायली जाते प्रत्येक नाटकाच्या सुरुवातीला, अजूनही प्रथा तीच आहे की पडदा उघडण्याच्या आधीही नांदी गायली जाते आणि त्यानंतर मग पडदा उघडला जातो आणि नाटक सुरू होतं. तर त्यावेळेला पहिल्याच प्रयोगाला प्रसंग असा झाला की त्यांना एकदम खाडकन तो पडदा उघडला आणि हा सगळा नटवर्ग प्रेक्षकांच्या समोर अवतीर्ण झाला आणि नांदी गायन हे सगळ्या प्रेक्षकांच्या समोर उभं राहिलं. तर असा त्याचा इतिहास आहे. जुनी नाटकं जी होती त्याच्यामध्ये संगीत आपल्याला उदंड प्रमाणात दिसतं. त्याच्यामध्ये वेगळी वेगळी वृत्त वापरली गेली, कामदा, आर्या, अंजली गीतं वापरली गेली, साक्या दिंड्या तर होत्याच. आणि हे जे संगीत होतं ते समजायला अगदी सोपं होतं, त्याचे शब्द अगदी सोपे होते, चाली अगदी सोप्या होत्या, ज्या आपल्याला सहजपणे गुणगुणता येतील अशा चाली त्यांच्या होत्या. या चालीसुद्धा वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेल्या होत्या, काही स्वतः नाटककारांनी केलेल्या होत्या. देवलांच्यापर्यंत या सगळ्या चाली ते स्वतःच करत असत असा उल्लेख आहे. त्यानंतर मग संगीत दिग्दर्शक ही उपाधी त्यामध्ये आली. पण अत्यंत प्रासादिक, रसाळ आणि सुबोध गायकी आणि त्याचबरोबर शब्दही तेवढेच सोपे समजायला, अशा पद्धतीने ही गाणी असल्यामुळं ही चटकन लोकप्रिय झाली. त्या पुढच्या काळामध्ये मात्र संगीत इतकं प्रचंड प्रमाणात त्याच्यामध्ये आलं की एक जितेंद्र अभिषेक यांनी पूर्वी तिथे असताना आठवण सांगितली होती की नाटक संगीत इतकं बोकाळलं की एक सीता स्वयंवराचा एक असा सीन चालू होता. सीता माळ घेऊन हातामध्ये उभी, रावण येतो, ते धनुष्याला प्रत्यंचा लावतो आणि ते काय त्याला सावरत नाही, त्यामुळे तो ते छातीवरती घेऊन आडवा होतो. असा सीन. तो रावण आला, त्यानं ते धनुष्य घेतलं, त्याला बाण बीण सोडला, ते पेरलं नाही त्याला, तो आडवा झाला रंगभूमीवरती आणि ते धनुष्य त्याच्या छातीवरती पडलं आणि तशा अवस्थेत त्यानं गाणं सुरू केलं. तर इतकं ते संगीत त्याच्यामध्ये इतकं आलं की त्याला कुठला प्रसंग आहे, साधून दिसतो का किंवा ते गाणं त्याला त्या ठिकाणी आवश्यक आहे का, या कशाचा विचार न करता ती गाणी त्याच्यामध्ये यायला लागली. आणि या संगीताला परत मूळ पदावरती आणून ठेवण्याचं फार मोठं काम हे जितेंद्र अभिषेक यांनी केलं. त्यांच्या चाली अत्यंत सुबोध आणि अत्यंत चांगल्या चाली, सगळ्या क्लासिकल वरती आधारित चाली. तर असे पूर्वीच्या ज्या साक्या दिल्या होत्या यातली एक साकी मुद्दाम गंमत म्हणून सादर करतो की
हा पंखा बंद करा.
शाकुंतल नाटकातली साकी आहे आणि ही साकी हिंदी आहे.
आवाज येतोय पंखा, आवाज येतोय पंखा. करू.
शाकुंतल नाटक मराठी आहे, पण ही साकी मात्र हिंदी आली, कारण अण्णासाहेब किर्लोस्करांच्या काळामध्ये सगळे संस्थानिक लोक वगैरे असायचे, तर त्यांच्या मोठ्या मोठ्या बागा वगैरे असायच्या, घोडे वगैरे मोततदार वगैरे लोक असायची पदवी बाळगलेली, आणि हे सगळे मोततदार किंवा बागा सांभाळणारे लोक हे उत्तर हिंदुस्थानातून येत. तर साहजिकच त्यांची भाषा ही हिंदी असायची. त्यामुळे हा दुष्यंताचा सारथी आहे, तर त्यावेळेलाही तो उत्तर हिंदुस्थानातून आलेला असणार, त्यामुळे तोही हिंदीच बोलणार. अशा अनुरोधानं ही हिंदी साकी त्यांनी या शाकुंतलमध्ये घेतली. तो सारथी दुष्यंताचं वर्णन करतोय, दौडत आहे मृग, तो मृगया करायला निघालाय आणि दुष्यंत त्याचं वर्णन करतोय. दौडत आहे मृग चली आपकी मूरत धनुख चढाके, शब दिखती ये हिरन पीछे जो शिवजी जंगल भटके, तारीफ करने को अकल नहीं है बंदे को. अशी साकी त्यांनी अण्णासाहेब किर्लोस्करांनी त्या सारथ्याच्या तोंडी घातली. म्हणजे इतकं संगीत त्याच्यामध्ये होतं, सारथी सुद्धा गाणारच होता. तर ही साकी सादर करतो. दौड़त है मृग चली आपकी,
तो पंखा बंद करायला सांग, हे रेकॉर्डिंग करताय.
दौड़त है मृग चली आपकी मूरत धनुष.
चढ़ा के दौड़ते हैं मृग चली आपकी मूरत धनुष चढ़ा के, छब दिखती ये हिरन पीछे जो, छब दिखती ये हिरन पीछे जो, शिवजी दंगल भटके. तारीफ करने को, तारीफ करने को अक्ल नहीं के बंदे ओ आ, आ. ही साखी एवढीच गायली जायची आणि याच पद्धतीने ती गायली जायची आणि अगदी अलीकडल्या नाटकापर्यंत सुद्धा या साख्या अशाच याच चालीमध्ये चालत आलेल्या आहेत. एक मला एक वेगळं उदाहरण सांगायचं म्हणून सर, तुम्ही म्हणत होता ना, तुम्ही म्हणत होता ना काल परवा, ही साखीच आहे.
हो. हो, साखीच आहे तेच म्हणलं मी.
मत्स्यगंधा नाटकात गर्द सभोवती रानसाजणी हे जे गाणं आलेलं आहे ती चाल हीच आहे मूळ. ती अभिषेकीने बदलली आणि त्या चालीला ती श्रीमंत केली. गर्द सभोवती रान साजणी, गर्द सभोवती रान साजणी, तू तर चाफे कळी. तीच चाल. यानंतर नाटकामध्ये काही दिंड्या वगैरे आल्या, त्याच्या एखादं उदाहरण गमतीसाठी सांगतो. गायची गाणी नंतर. दिंडी हे वृत्त असं आहे की अत्यंत सहज सोपं वृत्त. जुने गाणे किंवा आपल्या शाळेतल्या कविता आपल्याला आठवत असतील. तया आकाशात राजहंस पाहे, राजहंसाचा कळप कोठे, हे साधं वृत्त आहे दिंडीचं. अशा चालीमध्ये ते आपल्या घरामध्ये वगैरे गायलं जातं. तर ह्या वृत्तामध्ये आता इतकी गाणी नाटकामध्ये आली आणि याला इतक्या वेगळ्या वेगळ्या विविध चाली लागल्या की या दिंडी हे वृत्त, ही गाणी आज अमुक अमुक गायक नट ते चाली बदलून म्हणणार आहे असं म्हणल्यावरती, असं जाहिरात झाल्यावरती प्रेक्षकांच्या लोंढे लगेच नाट्यगृहाकडे धावायचे. त्याकडे आजच्यासारखं मनोरंजन स्वस्त नव्हतं, त्यामुळे ते मनोरंजन करून घ्यायला सुद्धा लोकांना कष्ट पडायचे. आणि त्यामुळे ही संगीत नाटकं पूर्वीची जी होती ती रात्र रात्रभर संगीत नाटकं चालायची, असा एक त्याचा इतिहास आहे. तर हे जे वृत्त आहे दिंडी, याचं काही एका दोन छोटीशी झलक आपल्यासाठी सादर करतो.
एक शारदा नाटकात एक दिंडी आहे, अन्यधर्मी भूपाल आर्य भूचा आर्य धर्म अनुकूल नसायाचा. या दिंडीला त्याकाळी इंग्रज सरकारच्या काळात बंदी होती, कारण याच्यावरती सरकारवरती टीका होती असं इंग्रज सरकारला वाटलं. त्यामुळे या गाण्यावरतीच त्यांनी बंदी घातली होती. ते बंदी ते प्रकार आज सगळ्यांनाही चालू आहे बंदीचे. अन्यधर्मी भूपाल आर्य भूचा आर्य धर्म अनुकूल नसायाचा. आता ही साधी सोपी चाल, पण त्याच्यामध्ये नाटकामध्ये आल्यावरती त्या चालीचं स्वरूप फारच कळतं.
नाही, ते त्यांचं तर.
अन्यधर्मी भूपाल आर्यभूचा, अन्यधर्मी भूपाल आर्यभूचा, आर्य धर्म अनुकूल सायाचा, आर्य धर्म अनुकूल सायाचा. अन्यधर्मी भूपाल आर्यभूचा, अन्यधर्मी भूपाल आर्यभूचा, आर्य धर्म अनुकूल सायाचा. धर्म गुरु ते निसत्व दंडधारी, धर्म गुरु ते निसत्व दंडधारी, वर्ण गुरु ते मनसोक्त कर्मचारी, वर्ण गुरु ते मनसोक्त कर्मचारी. अशीच एक सौभद्रामध्ये एक दिंडी आहे. सौभद्र नाटकातली त्यावेळेला मी म्हणलं तसं नाटकं जरी जास्त वेळ चालायची, रात्रभर चालायची, तरी आठवड्यातनं दोनच वेळा नाटकं व्हायची. त्याचे वार ठरलेले असायचे, एक बुधवार आणि दुसरा शनिवार. या दोनच वारी नाटकं असायची. आणि वेगवेगळ्या संगीत नाटकांच्या कंपन्या होत्या, बलवंत संगीत मंडळी, गंधर्व संगीत मंडळी वगैरे वगैरे. आणि अशी मध्ये विश्रांती झाल्यामुळे सगळा नटवर्ग ताजेतवाना असायचा आणि आपल्याला सगळं प्रेक्षकांना देण्यासाठी आतोर आणि उत्साही असायचा. मग बुधवार आणि शनिवार हे जर दोन नाटकांचे वार असेल तर इतर वारी त्यांनी करायचं काय, त्या नटांनी करायचं काय? तर मग असाच एक अर्जुन सौभद्रातला, त्यालाही हाच प्रश्न पडला. कुठल्या तरी एका मोठ्या गावामध्ये ते कंपनीचा मुक्काम होता आणि तो अर्जुन उठला आणि संध्याकाळी एका कोठीवरती जाऊन बसला, हाताला कचरा कचरा बांधून. आणि तिथे सगळे छानपैकी गाणी वगैरे अशी ठुमऱ्या अशी सुंदर गाणी सगळी चालायची. मग ती गाणी ऐकायला तो अर्जुन गेला आणि तिथे ते जे काही गाणं चाललं होतं त्या एका चालीच्या तो प्रेमात पडला. तो म्हणाला, ही चाल आपल्या नाटकामध्ये असायला पाहिजे, तर कुठल्या तरी गाण्याला ही आपण चाल लावली पाहिजे. तर मूळ गाणं जे होतं ते बलमा मोरा मैका छांड गेला.
असं शृंगारिक गाणं. आता तो अर्जुन गाणार आहे. तर हे मूळ चाल म्हणून दाखवतो आणि त्यानंतर अर्जुनाचे एक एक ओळ म्हणून दाखवतो. म्हणजे कशी संपन्न होत गेली गाणी वेगवेगळ्या चालीमध्ये. बलमा मोरा बलमा मोरा मैं का छांड गए हो बलमा मोरा मैं का छांड गए हो बलमा मोरा मैं का छांड गए हो बलमा मोरा मैं का छांड गए. आता हा जो शेवटी हो आहे त्याला तिथे एक आशय आहे. तो हो जो आलाय तो त्यांनी सांगतो, एक्सप्रेस करतोय. आता हे अर्जुन गाणार आहे आणि त्या होच्या पण तो प्रेमात पडला. तर ती चाल आता नाटकामध्ये कशा आहे? माझी मातुल कन्यका रूपशीला हो, माझी मातुल कन्यका रूपशीला हो, माझी मातुल कन्यका. आता हा हो प्रेक्षकांना सांगतो तो. माझी मातुल कन्यका रूपशीला हो, माझी मातुल कन्यका रूपशीला हो.